Pimpri Chinchwad शहरातील मतदार याद्यांमधला घोळ पुन्हा एकदा समोर आलेला आहे. खरं तर यादी जर आपण पाहिलं तर काही मतदारांची नावं जी आहेत ते दुसऱ्या प्रभागात गेली होती, काही मतदारांची नावं जी आहेत ती थेट Pimpri Chinchwad शहरातून नव्हे तर थेट आता इंदापूर आणि बारामती या ठिकाणी देखील गेलेली आहेत. मात्र Pimpri Chinchwad शहरातील प्रभाग क्रमांक 14 आकुर्डी या परिसरात एक चक्क वेगळीच घटना घडलेली आहे. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर एका मतदाराच्या नावावर चक्क एका जागेचं नाव आलेलं आहे. नेमकं काय प्रकरण आहे ते जाणून घेऊयात. दादा, काय नेमकं प्रकरण आहे, काय सांगाल याबद्दल तुम्ही?
माझं नाव ॲडव्होकेट अमीन शेख, मी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं काम करतो. मी मतदार यादी चेक करत असताना त्यामध्ये मतदार यादीमध्ये कुठली नावं कुठं गेली हे सगळं प्रकरण पाहत असताना एक चक्क आश्चर्यजनक घटना अशी घडलेली आहे. आपण जर प्रभाग क्रमांक 14 Pimpri Chinchwad महानगरपालिकेने जी मूळ प्रारूप मतदान यादी प्रसिद्ध केली त्यामध्ये आपण जर पाहिलं प्रभाग क्रमांक 14 यादी भाग क्रमांक 88 मध्ये अनुक्रमांक 6269 मध्ये मतदाराचं पूर्ण नाव आलेलं आहे दत्तवाडी कुटे चाळ आणि त्यांच्या वडिलांचं नाव आलेलं आहे दत्तवाडी आकुर्डी, वय वर्ष 26 आणि लिंग पुल्लिंग. आपण जर ही यादी तपासून पाहिली, आता आपल्याला यामध्ये फोटो अवेलेबल नाहीये, परंतु अशा प्रकारचं नाव येणं म्हणजे मतदाराचं नाव दत्तवाडी कुटेचाळ येणं, आता प्रभाग क्रमांक 14 मध्ये टोटल 56,000 मतदार आहेत. या 56,000 मध्ये अशी नेमकी किती नावं आणि जी आपल्याला वेळ टाइम फ्रेम दिलेली आहे इलेक्शन कमिशननी, ही मुळात खूप कमी टाइम लेवलची आहे आणि 56,000 मध्ये आता 65,000 झालेले आहेत. तर यामध्ये ही सगळी अशी चक्क समजा 50 किंवा 60 किंवा 100 अशी नावं असतील, या नावांमुळे एखादा उमेदवार पडण्याची शक्यता आहे किंवा या नावांमुळे एखादा उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे. तर आपल्याला जे ElectionCommission म्हणतं की BLOची जी काही जबाबदारी आहे त्याने ते आपल्यासमोर आणलं पाहिजे वगैरे, पण माझी अशी मागणी आहे की समजा एखाद्या व्यक्तीचं नाव दत्तवाडी वगैरे येत असेल तर कुठल्या कुठल्या डॉक्युमेंटच्या आधारावर तुम्ही हे नाव या यादीमध्ये घेतलेलं आहे आणि हे तुम्ही एकदा तपासून पाहिलेलं आहे किंवा नाही पाहिलेलं. तर आमची जशी महाविकास आघाडी आणि इतर घटक पक्षांची जी आपली मागणी आहे की ही जी टाइम फ्रेम तुम्ही दिलेली आहे नाव दुरुस्तीची आणि ती वाढवून मिळाली पाहिजे आणि एक कोणती तरी प्रक्रिया असली पाहिजे ज्याच्यातनं ही असली नावं जी येतात आहे ती पूर्णपणे निष्कर्षित केली पाहिजे किंवा याच्यावर काहीतरी कडक ॲक्शन घेतली पाहिजे.
नेमक्याला जबाबदार कोण आहे? आपण पाहतोय ह्या याद्या ज्या आहेत ते महानगरपालिकेच्या काही इलेक्शन कमिशनच्या जे कर्मचारी आहेत त्यांच्या वतीने बनवण्यात आली होती. नेमकं याला जबाबदार कोण आहे? नेमकं ह्याचं कोणाचं षडयंत्र असू शकतं याचं?
याच्या मागे माझं असं म्हणणं आहे की जी यंत्रणा विरोधी पक्षांकडे आहे त्यापेक्षा चांगली यंत्रणा सत्ताधाऱ्यांकडे आणि त्या यंत्रणेचाच फायदा उचलून अशा प्रकारची ही नावं घेण्यामध्ये माझ्या असा वैयक्तिक असा आरोप आहे, यामध्ये कोणाची तरी मिलीभगत आहे आणि खूप मोठ्या लेवलला हे सगळं प्रकरण होतंय. आपण जर पाहिलं लोकसभेच्या मतदार यादीनंतर विधानसभेच्या मतदार यादीमध्ये अनेक घडामोडी घडल्या होत्या, खूप नावं ॲड झाली होती, त्या नावांमध्येच ही नावं ॲड झाली का हे आपल्याला पहिलं पाहिलं पाहिजे. आणि माझं असं म्हणणं आहे ही जबाबदारी आता कोणाची असलो नसलो आपण याच्यावर काही करू शकणार आहोत का? आता ती टाइम फ्रेम गेलेली आहे. या मतदाराने जर एखादं मतदान केलं लोकशाहीमध्ये मतदान हे खूप महत्त्वाचं असतं. जर असे अनेक मतदार जर असतील तर याचं खूप मोठं नुकसान हे विरोधी पक्ष विरोधींना होऊ शकतं, असं माझं वैयक्तिक मत आहे.
तुम्ही स्वतः वकील आहात, आता यामध्ये काय मार्ग निघू शकतो, तुम्ही यापुढे काय करणार आहात? आता ही फार गंभीर गोष्ट आहे, कारण या आधारे बोगस मतदान देखील केलं जाऊ शकतं. तर यावर तुम्ही काय प्रक्रिया करणार आहात, काय पावलं उचलणार आहात?
यानंतर आपण आता इलेक्शन कमिशनने जी काही आपल्याला वेळ दिली होती ती तर निघून गेलेली आहे. हायकोर्टापर्यंत जायचं म्हटलं तरी यामध्ये पण भरपूर वेळ निघणार आहे आणि तेथे पण लगेच न्याय मिळतो अशा प्रकारची कोणती घटना नसते. तर यावर एखादी रिट पिटिशन दाखल करता येत असेल किंवा याच्यावर पूर्ण अभ्यासपूर्व करून किती मतदार असे बोगस आहेत याची माहिती मी मिळवून त्यामध्ये कायदेशीर काही जी काही प्रक्रिया असेल ती पार पाडण्याचा प्रयत्न करणार आहोत, पक्ष म्हणून करणार आहोत.
निश्चितच आपण पाहतोय, खरं तर याआधी आपण पाहिलं तर जे मतदार याद्या आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात बोगस मतदार आढळून आले होते. मात्र आता चक्क मतदाराच्या नावावरच जे आहे एका जागेचं नाव आलेलं आहे. आकुर्डीतील जी दत्तवाडी परिसर आहे त्या परिसरातील नावं जे आहे ते आता मतदार यादीत आलेले आहे. आता नेमकं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की यावर आता निवडणूक आयोग कोणती प्रक्रिया राबवते, नेमकं हे बोगस मतदान होईल का नाही होईल हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायचा प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.